श्री संत नरहरी महाराज पुण्यतिथी निमित्त प्रतिमा पूजन. श्री संत नरहरी महाराज यांच्या 739व्या पुण्यतिथीनिमित्त ती नाशिक रोड सराफ असोसिएशनच्या वतीनं प्रतिमा पूजन करण्यात आले. श्री संत नरहरी महाराज हे 13व्या शतकातील वारकरी पंथांचे कवी संत होते. संत नरहरी सोनार वारकरी संप्रदायातील प्रथम शैव उपासक होते. पण एकदा शिव आणि विठ्ठल एकच आहेत असा त्यांना साक्षात्कार झाला आणि त्यांनी आपला जीवन मार्ग विठ्ठलमय करून टाकला. देवी चौकात असोसिएशनच्या वतीनं कार्यक्रम संपन्न झाले. श्री संत नरहरी महाराजांची आरती नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, मित्रमंडळाचे कन्नू ताजने, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, राजेंद्र मोरे, विलास थोरात, श्री संत नरहरी महाराज लाड सुवर्णकार संस्थेचे समितीचे अध्यक्ष डॉक्टर साहिल उदावंत, कार्याध्यक्ष शैलेश उदावंत, कार्याध्यक्ष शैलेंद्र उदावंत, सेक्रेटरी संजय पितळे, भगवान लोळगे, योगेश नागरे, गीता नवसे, सोनू नागरे, किरण डहाळे आदी मान्यवरांच्या हस्ते आरती आणि प्रतिमा पूजन झाले. त्यानंतर असोसिएशनच्या वतीनं मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नाशिक रोड सराफ अध्यक्ष राहुल बाळासाहेब महाले, उपाध्यक्ष योगेश शेगावकर, राहुल मसे, कृष्णा मसे, योगेश नागरे, प्रकाश काजळे, किरण कुलथे, कैलाश शहाणे, मंगेश टाक, संतोष बेंद्रे, संदीप उदावंत, रवी उदावंत, राजू नागरे, दीपक नागरे, निलेश आहेरराव, अमोल जंगम, मंगेश पोद्दार, रवी महाले, राम महाले आदींनी आयोजन करण्यासाठी परिश्रम घेतले. पुण्यतिथी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर साहिल सावंत, संदीप उदावंत, महिला अध्यक्ष गीताताई नवसे, किरण डहाळे, शरद उदावंत, गोपाळ शेठ कुलथे, इनाम शेख, हसन शेख, सादिक शेख, तन्मय घाडगे, राहुल शेगावकर, पाटणेवाले, विजय गोल्ड, सोमनाथ मोरे, संतोष गाडेकर, सुहास लिंगायत, शशिकांत लोखंडे, जयश्री तारसे आदी मान्यवर उपस्थित होते.
नरहरी. संत श्रेष्ठ श्री नरहरी महाराज यांची 739वी पुण्यतिथी आज नाशिक रोड देवी चौक येथील सराफ बाजारात मोठ्या उत्साहाने पार पडली. आमचे सर्व व्यावसायिक व्यापारी बंधू, सुवर्णकार समाजाचे आमचे सर्व पदाधिकारी, सर्व व्यावसायिक आणि सुवर्णकार समाजाव्यतिरिक्त इतरही देवी चौकात परिसरात व्यवसाय करणारे सर्व व्यापारी मंडळ, आमचे स्थानिक नेते कन्नूभाई ताजने, राजेंद्र मोरे, हे काय लोक असतील, हे आवर्जून इथे उपस्थित होते. सर्वांनी एकजुटीचं प्रदर्शन दाखवलं आणि महाराजांना वंदन केलं. महाराजांची एकच शिकवण होती, तुम्ही धैर्याने, मोठ्या चिकाटीने कुठल्याही परमेश्वरावर पूजा करा, त्याची भक्ती करा, त्या भक्तीत विलीन व्हा, तरच तुम्हाला पांडुरंगाचं, या शिव महात्म्याचं दर्शन होईल. आणि तेच या निमित्ताने इथं घडलेलं आहे. आज येथे संत नरहरी महाराजांच्या 739 पुण्यतिथीनिमित्त सर्व लोक एकत्र आले. सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
आपल्या महाराष्ट्राला संत महात्म्यांची थोर परंपरा आहे. जसा इतिहास आहे तसं संत महात्म्यांनी आपल्याला सर्वसामान्य नागरिकाला, सर्वसामान्य जनतेला एक चांगला पद दाखवून दिला आहे, त्या चांगली शिकवण दिली आहे. त्या संतांपैकी संत शिरोमणी सर्वश्रेष्ठ संतश्रेष्ठ नरहरी महाराज यांची आज पुण्यतिथी. या पुण्यतिथी निमित्ताने या ठिकाणी खरोखर अतिशय चांगलं वातावरण बघायला मिळालं की सर्व सराफ असोसिएशनच नव्हे तर संपूर्ण देवी चौक आणि आमच्या प्रभागातील सर्व व्यापारी मंडळ या ठिकाणी उपस्थित होते आणि पुन्हा एकदा या संतांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे चालण्याची प्रवृत्ती या ठिकाणी दिसून आली. आज मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, मित्रमेळा परिवार नाशिक जिल्ह्याच्या वतीने आणि ताजने कुटुंबियांच्या वतीने संतश्रेष्ठ नरहरी महाराज यांना आदरांजली अर्पण करतो.